And good morning to all. येथे उपस्थित सर्व मान्यवर, प्रमुख पाहुणे, संस्थेचे पदाधिकारी, मुख्याध्यापक, शिक्षक, पत्रकार बंधू, विद्यार्थी, सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत, स्वागत, स्वागत. On behalf of Shahapur Taluka Education Society's Ganpat Vithuji Khade Vidyalaya and Junior College, I welcome to all the honorable committee members and today's chief guest for their noble.
तो सपने भी साकार होते हैं, अरे सच्ची लगन हो तो रास्ते आसां होते हैं. सरस्वतीला वंदन करून या ठिकाणी हॉल नूतनीकरणाच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित लायनेस क्लब अध्यक्षा आदरणीय चंदनजी गाला, सचिवा भारतीताई खंदर, खजिनदार पौर्णिमाताई मेहता, आमच्या कार्यकारी मंडळाचे अध्यक्ष जयवंत भाऊ देशमुख, विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष सदाशिवराव भाऊ खाडे, आमचे सचिव शनाय काका आणि ज्यांचं सतत मार्गदर्शन असतं अशा आमच्या ताई विद्याताई, बजाज काका, ज्यांच्या प्रेरणेने युपीएससी एमपीएससी आपल्या शाळेत सुरू झाली असे डॉक्टर निखिलजी खाडे आणि आमचे जागरे साहेब. प्रथमतः हे उद्घाटन दोन हजार चोवीस ला होतं, पण त्यांच्या वेळामुळे पुढे मागे पुढे मागे असं करता करता पंचवीस आलं. प्रथमतः आपण जे दिलंय त्याची थोडीशी उजळणी होणं फार गरजेचं आहे. दोन हजार एकवीस साली आपण आरो वॉटर सिस्टम दिली, जवळजवळ पंधरा लाखाचे. बावीस साली आपण पेव्हर ब्लॉक दिले, जवळजवळ बारा ते चौदा लाखाचे. त्यानंतर सर्वात मोठा प्रोजेक्ट आपण दिला सौर ऊर्जा प्रकल्प, जवळजवळ पन्नास लाखाचा प्रोजेक्ट बसले. आज ही लाईट आहे, ही लाईट आपल्याला फ्री आहे. आज एक जर बघायला गेलं तर आम्हाला बिल यायचं सत्तर ते ऐंशी हजार रुपये सगळ्या कॅम्पेक्स.
मग त्यामध्ये डीएड कॉलेज आहे, बीएड कॉलेज आहे, प्राथमिक विद्या मंदिर आहे, पी एस देशमुख आहे, सीबीएसई स्कीम आहे, खाडे विद्यालय आहे, सगळं सगळ्यांची टोटल काढली तर सत्तर ते ऐंशी हजार याचं. आता फक्त कारण जे युनिट आपण रजिस्टर करतो त्याचे वीस हजार आपल्याला भरायला लागतात पन्नास किलो वॅटचे, तर ते वीस हजार दर महिन्याला येतं. हा सर्वात महत्वाचा फायदा आपल्याला झालेला आहे. आणि आज तुम्ही बघताय की ज्या ठिकाणी आपण बसलोय, पहिल्यांदा आपल्याला खुर्च्या देणार नव्हते, भाईंनी विनंती केली सर सांगा, गालासाहेबांनी मान्य केलं आणि आज हा अत्यंत सुसज्ज असा हॉल. आणि म्हणून लायन्स क्लबला आम्ही हात जोडून विनंती करतो आणि संस्थेतर्फे खूप खूप आपला आभारी आहे. सर्वांतर्फे मी या ठिकाणी त्यांचं मनपूर्वक अभिनंदन आणि स्वागतही करतो. तुमच्या मनात प्रश्न आहे की आकाश सर काय बोलणार, मागण्यापेक्षा खूप दिलाय तुम्ही. मगाशी ज्या वेळेला आलो तर चंद्रकांत भाई वरती येत नव्हते. शेवटी शरद काका आणि भाऊंनी खूप खूप आग्रह केला. अभिमान आणि सन्मान यातला फरक चंद्रकांत भाईंनी आम्हाला दाखवून दिला. अभिमान कब आता है? जब हमें लगता है कि हमने कुछ किया है. अभिमान कब आता है? हमें लगता है कि हमने कुछ किया है. और चंद्रकांत भाई, सम्मान तब मिलता है जब दुनिया को लगता है कि आपने कुछ किया है. इसके लिए आप सम्मान के लिए प्राप्त हो. और आप ऊपर बैठे, मेरे को पहले ही बताता, आपने बताया था कि मैं ऊपर नहीं आऊंगा, सर प्लीज मैं नीचे बैठू. बेटा मैं भी नीचे बैठू. शनय काका बोले मैं भी नीचे बैठूंगा, देशमुख साहब बोले मैं भी नीचे बैठूंगा, फिर ऊपर कौन बैठेगा? आणि त्यामुळे पहिल्यांदा मनापासून चंद्रकांत भाईचे मी आभार मानतो. या ठिकाणी बोलण्यासारखं खूप वेळही खूप झालेला आहे. त्यांनी मला एक तास दिला होता, एक तासाचा दोन तास मी खेचले. आता त्यांना जायची घाई आहे, पण जाता जाता चंद्रकांत भाई बोलू ना, जाता जाता फक्त एक मागणी करतो. आज आमची शाळा खूप पुढे गेलेली आहे. अजूनही आमची शाळा जसं बालमोहन बेडेकर या ठिकाणी जसे डिजिटल बोर्ड आहे, ते डिजिटल बोर्ड आमच्या शाळेला मिळावे ही मी आमच्या सगळ्या संस्थेतर्फे आपल्याकडे मागणी करतो. मला माहिती आहे डिजिटल बोर्डची किंमत कमीत कमी अडीच लाख रुपये एका बोर्डची, जास्त नाही मागत. वीस जणी डिजिटल बोर्ड दिले देणार तुम्ही आहात, तुम्ही किती सांगाल तेवढे. तर अजूनही अत्याधुनिकतेकडे आमच्या शाळेची वाटचाल होईल. या ठिकाणी आपण खूप खूप म्हणजे एखादा लहान मुल जसं मागणी करतं आणि आपण तो शब्द झेलता, त्या त्या पद्धतीने ज्या ज्या गोष्टी सांगितल्या त्या त्या तुम्ही केल्या. आणि या ठिकाणी मध्ये एक अशी घटना घडली चार महिन्यापूर्वी. मी अचानक चंद्रकांत भाईंना फोन लावला तर मॅडमचं काहीतरी ऑपरेशन होतं, खूप टेन्शन मध्ये होते. त्यांनी मला फोन केला, मी ताईंना फोन केला, भाऊंना फोन केला, ताईंनी पण फोन केला, भाऊंनी पण फोन केला. मॅडम खूप खूप आपल्यावर प्रेम आहे. चंद्रकांत भाई इतके टेन्शन मध्ये होते की विचारू नका. आणि मी सगळ्यांच्या साक्षीने सांगतो, आज चार हजार विद्यार्थ्यांना, साडेचार हजार विद्यार्थ्यांना पिण्याच्या पाण्याची सोय तुम्ही केली, इतक्या सुविधा केल्या. माणूस आजारपणामध्ये नुसता दवाने चांगला होत नाही, नुसता गोळीने चांगला होत नाही, त्यासाठी दुवाही लागते. आणि आमच्या सगळ्यांची दुवा आपल्या बरोबर आहे. या ठिकाणी हे आवर्जून मी सांगतो. आणि आठ दिवसामध्ये मॅडमची तब्येत एकदम ठीकठाक झाली. कारण चांगलं केलं तर चांगलं मिळणार, वाईट केलं तर वाईट मिळणार. जर त्या पद्धतीनं आपण खूप आमच्यासाठी केले त्याबद्दल या ठिकाणी मी जास्त माझं भाषण न लांबवता या ठिकाणी थांबतो. आणि मी केलेल्या विनंतीचा आपण पुनरुच्चार करून जाहीर करावं अशी मी आपणास विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जयवंत भाऊ देशमुख साहेब, विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष सदाशिवराव खाडे साहेब, विद्याताई आणि शेणॉय काका आणि सर्व सदस्य आणि जे आता सत्कार मूर्ती आहेत ते चंद्रकांत भाई, नंतर lioness Missus Gala madam, Bharti madam, Mehta madam आणि खाली ज्या बसल्या त्यांचं मला नाव नाही माहिती आहे, त्या सर्वांचं मी पहिल्या मनापासून आभार मानतो.
थोडंसं मला बोलावं असं वाटलं, त्यामुळे मी वेळ मागून घेतला. ती शाळा एकोणीसशे एकोणचाळीस साली सुरू झालेली, आज पंच्याऐंशी वर्ष आहे. आणि ह्या पंच्याऐंशी वर्षामध्ये शाळेने खूप रूप पालटलं. आज आमच्या संस्थेमध्ये जे सदस्य आहेत त्यांच्यातला सर्वात कमी वयाचा म्हणजे बिलो फिफ्टी मी आहे. त्यामुळे there is a generation gap between them and me. थोडंसं सगळं सगळं गोड झालं. मी गोड बोलत नाही कारण मी यापूर्वी आयुर्वेदिक डॉक्टर होतो, थोडं मी कडू पण बोलणार की चंद्रकांत भाई देत आहेत. आज चंद्रकांत भाईंनी काय दिलं तर जवळजवळ एक करोड चौदा लाख रुपयाचं मदत आपल्या संस्थेला केलेली आहे. पिण्याच्या पाण्यापासून पेवर ब्लॉक हा हॉल दिलेला आहे. आता हा हॉल ज्यांच्या नावाने आहे ते आमचे दादा मोठे बाबा, त्यांच्याबद्दल मला दोन शब्द बोलायलाच लागणार. रवी खाडे विद्यालयाचे मूळ ट्रस्टी आमचे आजोबा दत्तात्रय खाडे यांचे ज्येष्ठ पुत्र दादा किंवा आमचे मोठे बाबा यांच्या नावाने हा हॉल आहे. त्यांचं दुःखद निधन एकोणीशे चौऱ्याऐंशी साली झालेलं. दादांचं कार्य म्हणजे मी थोडक्यात सांगतो की टीडीसीसी बँकेचे अध्यक्ष आणि टीडीसीसी बँकेचे ठाणा येथे जे बिल्डिंग आहे ते निस्वार्थी आणि प्रामाणिकपणे बनवणारे आमचे मोठे बाबा होते. ही शाळा बादशाहनगरचं जे धरण आहे ते धरण बनवताना मूळ प्रेरणा आमचे आजोबा दत्तात्रय खाडे, त्यानंतर ती प्रेरणा पुढे नेऊन ते धरण त्या ठिकाणी हे करणारे विठ्ठलदादा खाडे होते. बहुतेक पाचशे ते हजार लोकांना कामाला लावणारं जे कार्य होतं ते त्यांच्याकडनं घडलेलं होतं आणि त्यांच्या प्रेरणेने ही शाळा उभी राहिलेली आहे. त्याचं आता इथे आपण हॉलचं आपण अनावरण करत आहोत. हे बोलताना जे बजाज दादा आहेत, दीपक दादा, त्यांनी विचारलं अरे एवढे शिक्षक आपल्याकडे आहेत का? आता म्हणजे मी मूळ मुद्द्यावर येतो की आता जनरेशन येतात, X generation, Y generation, Z generation, तशी माझी जनरेशन ह्या संस्था चालकांपेक्षा पुढची आहे असं मला वाटतं. तर त्या जनरेशन एवढे शिक्षक आहेत. आज आपलं जे विद्या मंदिर आहे त्याचा जीर्णोद्धार झाला असं आपण समजूया, पण आपली जी मूर्ती आहे आणि जे पुजारी आहेत ते सगळे मुख्याध्यापक आणि शिक्षक आहेत. आता आपण एक थोडंसं वेगळं हे केलेलं की शाळेत शिकवलं जातं, पूर्वी सब्जेक्टिव्ह असायचं, आता ऑब्जेक्टिव्ह कडे तो चेंज होत आहे. चंद्रकांत भाई, आम्ही अभिमानाने सांगतोय की आम्ही मराठी मीडियमच्या शाळा चालवतोय, एक इंग्लिश मीडियमची पण शाळा चालवतोय, ती पण चांगली चालवतोय. पण आता प्रॉब्लेम असा होतोय की मराठी शाळांच्यावर खूप आक्रमण होते की मराठी शाळांनी शिक्षकांनी बदललं पाहिजे.
आजची घडी अशी आहे की कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आहे, मग तुम्हाला साधं शिपाई जरी व्हायचं आहे तर तुम्हाला कॉम्पिटेटिव्ह एक्झाम दिली जाते, शिक्षक जरी व्हायचं तर टीईटीची एक्झाम दिली जाते. तर त्या दृष्टीने आम्ही आता प्रयत्न सुरू करतोय. तर त्याचा पुढचा भाग म्हणजे माझा एक संकल्पना आहे की आम्ही कॉन्स्टिट्यूशन जे संविधान आहे ते आम्ही शिकवणारी कदाचित महाराष्ट्रातली पहिली शाळा असेल. आम्ही ते पुढच्या वर्षी सुरुवात करतोय. दुसरं एक की जे शिक्षक आहेत तर त्यांनाही थोडं वेगळं वाटेल, एक्स्ट्रा काम मी सांगतोय की मराठी ग्रामर आणि इंग्लिश ग्रामर यांचे लेक्चर घ्यायला पुढच्या वर्षीपासून आमचा प्रयत्न आहे. दुसरं सायन्सचे सर लोक म्हणजे मी नावं नाही घेत, पण टीईटी आणि जी जेईई एक्झाम आहे त्याच्या दृष्टीने प्रयत्न करण्याचा आमचा एक मानस आहे. पण त्यांच्याकडे मराठी म्हणजे चांगलं आहे की देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता घेणाऱ्याचे हात घ्यावे, परंतु आमची तेवढी अजून पात्रता आलेली नाहीये. तर पुढच्या वर्षी आमच्याकडे सात शाळा आहेत, काही इंटिरियर आहेत, चोंड्याला आहे, बादशाहनगरला आहे, नांदगावला आहे. तर तिथे जे युपीएससी एमपीएससी साठी एक आपल्याकडनं एक सुसज्ज अशी लायब्ररी करण्यात यावी. कारण प्रॉब्लेम काय, शहापूर आहे, शहापूर खूप पुढे आलेलं गाव, पण आपण चोंडा इकडे गेले तर तिकडे तिकडे लोकांना माहिती नाही की कॉम्पिटेटिव्ह एक्झाम काय, तर जेईई एक्झाम काय किंवा नीट एक्झाम काय. तर या दृष्टीने आपण थोडं जर पुस्तक रूपी आम्हाला हे केलं, ह्या एक्झाम नंतर आता मी एक सांगतो की एक्झाम नंतर आम्ही जी बक्षीस दिली ती पुस्तकं म्हणून दिली की कॉम्पिटेटिव्ह एक्झाम साठी आम्ही कॉन्स्टिट्यूशनची हे दिली, नंतर जे काही जनरल नॉलेज होती अशी पुस्तकं दिली. म्हणजे पुस्तकं गेली तर त्याच्यात ते वाचून एक विद्यार्थी तयार होईल. तर शिक्षकांकडे माझं म्हणणं आहे की आता आपण पुष्पा पिक्चर येतो पार्ट वन पार्ट टू, आता खाडे विद्यालय किंवा शहापूर तालुका एज्युकेशन सर्कल किंवा पी एस देशमुख यांचा पार्ट वन झाला, आता पार्ट सेकंड आहे. तर तुम्ही थोडं बदललं पाहिजे. आपण इकडे टाळ्या घेतोय ठीक आहे, पण याच्या पुढे आपण बदललं पाहिजे. इंग्लिशमध्ये एक डिग्रीज असतात, गुड बेटर बेस्ट, गुड असते, गुड नंतर हे असते सुपरलेटिव्ह, त्याप्रमाणे आपण स्वतः चेंज केलं पाहिजे. आज उद्या आपण हे झालं, मी एक शब्द देतो की एक पाच सात दोन हजार एकतीस पर्यंत चंद्रकांत भाई येतील तेव्हा इथला आपला एक कमीत कमी I S officer झाला पाहिजे, एक I P S officer झाला पाहिजे, एक न्यूरोसर्जन झाला पाहिजे, एक कदाचित नासामध्ये सायंटिस्ट झाला पाहिजे. पण नुसतं बोलून होणार नाही. मी त्याचे शब्द म्हणतोय ते शब्द खाली न पडून देण्याची जबाबदारी ही आपल्या सर्व शिक्षकांची आहे. मला इथे बोलायला जी संधी दिली, कदाचित मी काही कडू बोललो असेल तर मी त्याबद्दल तुमची माफी मागतो, पण माझे शब्द खाली न पडून देता चंद्रकांत भाई आणि गाळा मॅडम इथे येतील तर दोन हजार एकतीस पर्यंत आपण हे आपण म्हणजे ते प्रूव्ह करू शकू अशी एक मनातनं मी इच्छा व्यक्त करतो आणि सर्वांचे आभार मानतो आणि मला बोलायला जी संधी दिली त्याबद्दल सन्माननीय व्यासपीठाचे परत एकदा आभार मानतो.